चला तर आज आपण बनवतोय मसाला भेंडी. त्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पावशेर भेंडी आपण अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. हिरवी मिरची घेतलेली आहे 2-3 कट मारून, कांदा घेतला एक मोठ्या साईजचा, त्यानंतर एक टॅमॅटो, अर्ध लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा घरगुती मसाला, एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता इथे आपण ही भेंडी जी आहे ते पुसून घेणार आहोत. तर भेंडी कशाही प्रकारे बनवत असाल तरीसुद्धा आपल्याला भेंडी धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जर भेंडी वल्ली असेल तर चिकट होते. भेंडी चिकट होऊ नये म्हणून यासाठी आपल्याला भेंडी एकदम क्लीन करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे सर्व भेंड्या आपण पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अजिबात पाणी आपल्या भेंडीला राहिलेलं नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या भेंडीला कट करून घ्यायचं आहे. आता साधी भेंडी बनवत असताना एकदम छोटी छोटी कट करतो, पण मसाला भेंडी बनवत असताना तसं नसतं. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. तर मसाला भेंडी बनवताना मोठ्या साईजमध्ये कट केल्या जाते. तर इथे आपण एक भेंडी कट केली, आणखीन एक तुम्हाला दाखवते. आपल्याला आतमध्ये भेंडी खराब आहे का हे सुद्धा चेक करायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही भेंडी जी आहे त्याचे मोठ्या साईजमध्ये आपल्याला होतील तेवढे तुकडे करून घ्यायचे आहे. तर याच पद्धतीने मी सर्व भेंडी इथे कट करून घेतलेली आहे, पाहू शकता. कोरडी करून घेतलेली असली की भेंडीला लाळ सुटत नाही आणि लाळ सुटली नाही की भेंडी चिकट होत नाही. तर कोरडी करून घेतलेली असल्यामुळे तुम्ही पाहू शकता भेंडीला अजिबात लाळसपणा आलेला नाही. तर आता ही भेंडी कट करून झाली. आता आपण इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा ते 1.5 चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये ह्या कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. उभे कट मारलेले आहेत मिरचीला की तेलात टाकल्यानंतर उडू नये किंवा फुटू नये यासाठी. मिरची चांगली फ्राय झाली की त्यामध्ये आपल्याला ही भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडीसुद्धा 2-3 मिनटं आपल्याला तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तर सगळ्या भेंडीला एकसारखं तेल लागेल अशी आपल्याला ही भेंडी हलवून घ्यायची आहे. खरंच अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवली तर चवीला खूप सुंदर होते. आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, त्यातलंच थोडंसं मीठ इथे वापरायचं आहे. जास्त मीठ वापरायचं नाही, थोडंसं वापरायचं. त्याने पटकन आपली भेंडी शिजल्या जाते आणि फ्रायसुद्धा होते. तर आता इथे मीठ टाकून घेतलं आणि भेंडी आपल्याला डाग पडतील इतकी भाजून घ्यायची आहे.
तर थोडंसं एक मिनिटभरासाठी आपल्याला झाकण ठेवायचं, जास्त वेळ झाकण ठेवू नका. भेंडीला घाम आल्यास भेंडी चिकट होऊ शकते, त्यामुळे जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही. अर्धा मिनिट किंवा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. भेंडी शिजली का हे आपण चेक करूया. तर भेंडी आणखीन शिजलेली नाही. भेंडी थोडंसं त्याच्यावरचं साल जे आहे ते सॉफ्ट झालं, काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल पुन्हा घालून घ्यायचं आहे. इथे तेल घालून घेतलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा, थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहे. दोन्ही चांगलं तडतडलं की कढीपत्ता घालायचा आहे. तुम्ही या स्टेजला आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे परतला, त्यानंतर आपण टॅमॅटो घालून घेतलेला आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. टॅमॅटो परतला की यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे आपल्याला. तर आपण घेतलेले सर्व जिन्नस इथे घालून घेतलेले आहे. वरतून घेतलेलं अर्ध लिंबूसुद्धा आपल्याला इथे मसाल्यावरती पिळून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर अशा पद्धतीने बनवल्यास भेंडी मसाला भेंडी छान लागते. तर बिया बाहेर काढून टाका, नाहीतर पोटात लिंबोणीचं झाड उगायचं. तर आपण त्या पटकन बिया बाजूला काढून घेतल्या, सर्व लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला छान असा तेलामध्ये मिक्स झाला, तेल सुटलं की आपल्याला यावरतून भाजून घेतलेली भेंडी आता घालून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता छान मसाला तयार झाला. वरतून आपल्याला भेंडी घालून घेतलेली आहे. यामध्ये दाण्यांचा कूट अजिबात वापरला जात नाही, वापरला तर एकदम जाडसर वापरा, शक्यतो वापरत नाहीत. तर आता ही भेंडी आपल्याला व्यवस्थित 2 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे. त्यावरतून मी इथे कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. चांगली 2 ते 3 मिनिटांसाठी भेंडी आपली फ्राय करून झालेली आहे. मस्त सुटसुटीत आणि चमचमीत भेंडीची भाजी इथे आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे एक पोळी खात असाल तर 2 पोळ्या आरामात खाल, इतकी जबरदस्त लागते ही भेंडीची भाजी. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या परिवारासोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.